शेतकरी बांधवांनो, ज्या पद्धतीने आज वातावरणामध्ये थंडी आहे आणि या थंडीच्या परिस्थितीमध्ये नोव्हेंबर महिना कुठेतरी संपत आलेला आहे आणि या परिस्थितीमध्ये जी काही आर्द्रता आहे किंवा रात्रीचं दव पडत आहे, या परिस्थितीमध्ये भाजीपाला पिकं असतील किंवा इतर फळ पिकं असतील यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये आपण या वाढणाऱ्या आर्द्रतेमध्ये किंवा वातावरणातील थंडीमध्ये वेगवेगळ्या पिकांवरती जे काही रोग दिसत आहे आणि या रोगांवरती काय उपाययोजना करायला हव्या आणि त्याच संदर्भामध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, ज्या पद्धतीची आत्ताची थंडी आहे या थंडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे भाजीपाला पिकं असतील, त्यामध्ये तुमचे टोमॅटो असेल, मिरची असेल किंवा इतर जे काही सर्व ज्या काही पिकांची लागवड केलेली आहे यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढताना दिसतोय. त्याचबरोबर जे काही रात्रीचं तापमान मोठ्या प्रमाणात घटतं आणि या परिस्थितीमध्ये या पिकांवरती वेगवेगळ्या प्रकारचे रोग यांचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येत आहे. त्याचबरोबर जे काही रात्रीचं तापमान असेल किंवा दिवसाचं तापमान असेल या तापमानातील फरकांमुळे भाजीपाला पिकामध्ये असतील किंवा फळ पिकांमध्ये सुद्धा रोगशोषक किडींचा प्रादुर्भाव सुद्धा वाढताना आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर या थंडीच्या परिस्थितीमध्ये जे काही पिकं आपल्याला स्वतःची वाढ करत असतात आणि यामध्ये अन्न निर्मितीची प्रक्रिया असेल किंवा प्रकाश संश्लेषणाची जी काही क्रिया आहे ही थोडी कमी झाल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला फुलधारणा असेल किंवा फळधारणा यामध्ये थोडीशी कमी प्रमाणामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आता वेगवेगळ्या भाजीपाला पिकांची लागवड जर तुम्ही केलेली असेल या परिस्थितीमध्ये तुमची जी काही मुळं आहेत या मुळांवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला बघायला मिळेल. अशाच परिस्थितीमध्ये जर तुमच्या काही भाजीपाला पिकांमध्ये फळाची तोडणी होत असेल तर या फळाच्या तोडणीवरती जे काही फळांवरती वेगवेगळ्या फळ सडणे असेल किंवा फळांना बुरशी लागणे असेल अशा प्रकारचे प्रॉब्लेम सुद्धा तुम्हाला भाजीपाला पिकात बघायला मिळतील. त्याचबरोबर बऱ्याच वेळा हार्वेस्टिंग होताना थोड्याशा फळांना क्रॅक जाणे असेल किंवा फळांना चिरा पडणे असेल असे प्रकार सुद्धा आपल्याला ह्या पिकांमध्ये बघायला मिळतील. शेतकरी बांधवांनो, या परिस्थितीमध्ये जर आपले काही पिकं असतील आणि अशा समस्या जर आपल्या प्लॉटमध्ये दिसत असतील तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की आत्ताची जी काही तुमच्या पिकांची लागवड केलेली आहे ती यामध्ये नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या समस्या तुम्हाला आता बघायला मिळत आहेत. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या प्लॉटमध्ये आता बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसत असेल तर या परिस्थितीमध्ये बुरशीजन्य रोगांवरती ज्या काही वेगवेगळ्या फवारण्या आहेत या घेणं खूप गरजेचं आहे. यामध्ये डाउनी मिल्ड्यू असेल किंवा भुरी असेल यासारख्या बुरशींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती काही पिकांवरती आपल्याला दिसून येऊ शकतो.
त्याचबरोबर करप्यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव असेल किंवा इतर जे काही रोग आहेत यांचाही प्रादुर्भाव आपल्या पिकावरती दिसून येऊ शकतो. म्हणून या परिस्थितीमध्ये तुम्ही ट्रायझोल ग्रुपमधील काही बुरशीनाशक आहे यांचा वापर आपल्या प्लॉटमध्ये करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या प्लॉटमध्ये डावणीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर या परिस्थितीमध्ये कॉपरयुक्त बुरशीनाशकांचा वापर तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये कोसाइड असेल, कुप्रोपिक्स असेल यासारख्या बुरशीनाशकांची 1 ते 2 फवारणी येत्या 5 ते 6 दिवसामध्ये तुम्ही प्लॉटवरची घेणं खूप गरजेचं आहे. भुरीचा रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही कॉन्टाप असेल, स्कोर असेल या बुरशीनाशकांची एखादी 2 फवारणी आपल्या भाजीपाल्या पिकावरती घेणं खूप फायदेशीर होऊ शकतं. त्याचबरोबर प्लॉटमध्ये जे काही भाजीपाल्याची पिकं आहेत यामध्ये प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे किंवा बऱ्याच वेळा ही क्रिया किंवा अन्न निर्मितीची क्रिया थोडीशी कमी होते, या परिस्थितीमध्ये या प्लॉटमध्ये सीवीड असेल, ॲमिनो ॲसिड असेल किंवा सिलिकॉन असेल यासारख्या उत्पादनांचा वापर या भाजीपाला पिकांवरती करणं खूप फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर जर मुळांवरती काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जर आपल्या प्लॉटमध्ये झालेला असेल अशा परिस्थितीमध्ये रोडोमिल असेल किंवा मेटॅलिक्झिल असेल किंवा एलिएट असेल या बुरशीनाशकांची ड्रिपमधून वापर असेल किंवा ड्रेचिंगच्या माध्यमातून या रोपांना जर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. जर प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये वाढत असेल या परिस्थितीमध्ये चुनामोरचूत असेल म्हणजे ज्याला आपण बोर्डो मिश्रण म्हणतो याचा ड्रिपमधून वापर केला तर चालू शकतो. त्याचबरोबर कोसाडे असेल किंवा कॉपरयुक्त बरेच काही बुरशीनाशक आहेत यांचाही वापर जर तुम्ही ड्रिपमधून केला तर खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये आपली भाजीपाला पिकं सांभाळताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही तुम्ही फवारण्या घेतात या फवारण्या करताना शक्यतो सकाळी 9 ते 12च्या दरम्यान जर तुम्ही घेतल्या त्याचे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळतील. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर तुम्हाला वेगवेगळ्या बुरशींचा प्रादुर्भाव तुम्हाला जेव्हा प्लॉटमध्ये होताना दिसतोय अशा परिस्थितीमध्ये एकाच गटातील बुरशीनाशक शक्यतो पिकांवरती फवारण्याचं तुम्ही टाळायला हवं. बऱ्याच वेळा या पिकांना पाणी देतानाही तुम्ही खूप काळजी घ्यायला हवी. बऱ्याच वेळा ज्यावेळेस थंडी मोठ्या प्रमाणात पडते अशा परिस्थितीमध्ये जे काही मुळं असतात या मुळांकडून अन्नद्रव्य घेण्यासाठी मोठ्या अडचणी येत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये थोडासा नत्रयुक्त खतांचा वापर करून जर तुम्ही थंडीमध्ये घेतला त्याचा तुम्हाला थोडाफार चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. यामध्ये 13-0-45 असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल, यासारख्या खतांच्या ग्रेडचा वापर जर तुम्ही ड्रिपमधून थोडाफार 2 किलो, 3 किलो किंवा 4 किलोपर्यंत केला त्याचा तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा मिळू शकतो. त्याचबरोबर जमीन जर काळी असेल, थोडीशी पाणी धरून ठेवणारा असेल अशा परिस्थितीमध्ये थंडीमध्ये या प्लॉटांना खूप मोठ्या प्रमाणात पाणी देण्याचं तुम्ही टाळायला हवं.
शेतकरी बांधवांनो, या सगळ्या काही आत्ता जे काही नोव्हेंबरमधले भाजीपाल्याची पिकं आहेत, या पिकांमध्ये या थंडीच्या परिस्थितीमध्ये कोणत्या पद्धतीची काळजी घ्यायची किंवा या थंडीमुळे तुमच्या पिकांमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या समस्या येऊ शकतात आणि त्यावरती काय उपाययोजना करायच्या, सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमधून समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.